सोलापुरातील एका सुपारी व्यापाराची लाखोंची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मुसा कमाल शाह मुर्शद, वय 65 वर्ष, व्यवसाय सुपारी विक्रीचा व्यवसाय, राहणार 444, शास्त्रीनगर, बाळासाहेब ठाकरे हॉस्पिटलच्या पाठीमागे, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इक्बाल मोहम्मद हुसेन शेख, वय अंदाजे 38 वर्ष, राहणार 67, महात्मा फुले नगर, मजरेवाडी, सोलापूर याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत फिर्यादीत म्हटले आहे की मुसा कमाल शाह मुर्शद यांचा वडिलोपार्जित किरकोळ आणि होलसेल सुपारी विक्रीचा व्यवसाय आहे. सुपारी व्यवसायाचे दुकान हे शास्त्रीनगरमध्येच मौलाली चौक येथे SM traders या नावाने आहे. सन 2019मध्ये इक्बाल मोहम्मद हुसेन शेख हा माझे SM traders या दुकानातून सुपारी खरेदी करण्यासाठी आला. यावेळी इक्बाल शेख यांनी माझ्या दुकानातून 3 टन सुपारी रोखीने खरेदी केली. यानंतर इक्बाल शेख हा वारंवार माझ्या दुकानात सुपारी खरेदी करण्यासाठी येत आणि तो 1.5 क्विंटल आणि 2 क्विंटल अशी सुपारी रोखीने खरेदी करत होता. यामुळे तो चांगल्या परिचयाचा झाला. यानंतर इक्बाल मोहम्मद हुसेन शेख हा फोन करून सुपारीची ऑर्डर देत आणि त्याच्याकडे कामास असलेले नियाज शेख आणि सुलेमान शेख यांना माल नेण्यासाठी दुकानामध्ये पाठवित होता. यानंतर दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी इक्बाल मोहम्मद हुसेन शेख हे दुकानावर आला आणि म्हणाला की माझे एक पेमेंट अडकलेले आहे, ते पेमेंट आले की मी तुम्हाला एकदम रक्कम देतो असे म्हणून उधारीवर माल द्या असे विचारले. इक्बाल शेख यांनी माझी दुकानामधून सुमारे 5 वर्षे रोखीने माल नेल्याने तसेच त्याने या दरम्यान विश्वास संपादन केल्याने मी इक्बाल मोहम्मद हुसेन शेख यास काही एक हरकत नाही, मी तुला 2 महिने उधारीवर माल देतो, पण मला 2 महिन्यानंतर माझ्या खरेदी केलेल्या मालाचे पैसे दे असे सांगितले. यानंतर इक्बाल मोहम्मद हुसेन शेख यांनी ज्या ज्यावेळी फोन करून सुपारीच्या मालाची ऑर्डर दिली त्या त्यावेळी मी नागपूर येथील व्यापारी इम्रान सुपारी ट्रेडर्स आणि उमर ट्रेडिंग कंपनी यांना फोन करून मालाची ऑर्डर देऊन त्यांना मालाचे ऑनलाईन पैसे देऊन इक्बाल मोहम्मद हुसेन शेख याला त्याचे सांगण्यावरून त्याच्याकडे कामाला असणारे नियाज शेख आणि सुलेमान शेख यांच्या ताब्यात मी ऑर्डर केलेल्या सुपारीचा माल देत होतो. यानंतर दिनांक 10 जुलै 2024 रोजी अचानक इक्बाल मोहम्मद हुसेन शेख याचे मजरेवाडी येथील दुकानात गेलो असता मला इक्बाल मोहम्मद हुसेन शेख याचा कामगार सुलेमान शेख यांनी सांगितले की इक्बाल मोहम्मद हुसेन शेख हा 4-5 दिवसांपूर्वी लोकांचे पैसे घेऊन पळून गेलाय. तेव्हा माझी खात्री झाली की इक्बाल मोहम्मद हुसेन शेख, वय अंदाजे 38 वर्ष, राहणार 67, महात्मा फुले नगर, मजरेवाडी, सोलापूर यांनी माझा विश्वास संपादन करून दिनांक 3 एप्रिल 2024 ते दिनांक 30 जून 2024 रोजीपर्यंत माझी शास्त्रीनगर मौलाली चौक येथील SM traders या सुपारीच्या दुकानातून एकूण 13,42,927 रुपये किमतीचा सुपारीचा माल खरेदी करून त्या मालाचे पैसे न देता पळून जाऊन माझे आर्थिक नुकसान केले. इतकेच नव्हे तर याबाबत मुसा कमाल शाह मुर्शाद यांनी अधिक माहिती देताना सांगितले की त्यांचीच नव्हे तर अनेक दुकानदारांची अशीच फसवणूक झालेली आहे. याबाबत अधिक माहिती मुसा कमाल शाह मुर्शद यांनी दिली.
रोल.
मी Musa Murshad, all India Muslim OBC संघटनेचा प्रदेशाध्यक्ष, तसेच SM traders सुपारीचे दुकान मालक चालक, के इक्बाल मोहम्मद हुसेन शेख हा व्यक्ती माझ्याकडे कमीत कमी 5 ते 6 वर्षापासून सुपारी खरेदी करण्याकरता येत होता. की त्याने जर विश्वास संपादन करण्याकरिता कमीत कमी 5 वर्ष त्यांनी माझ्याकडनं रोखीने व्यवहार केला. कधी 5 लाखाचं, कधी 6 लाखाचं, कधी 8 लाखाचं, तर कधी 10 लाखापर्यंत त्यांनी माझ्याशी व्यवहार केला. यानंतर की त्यांनी सांगितलं की माझं बँक प्रकरण होणार आहे आणि मी आपल्याला एक रकमी रक्कम देतो म्हणून गेल्या 4 महिन्यात 13 ते 14 लाखाचा त्यांनी माझ्याशी घोळ घातला. 13 ते 14 लाख रुपये घेऊन तो माझे फरार झालेला आहे. की त्याच्या आधी त्यांनी मला सांगितले की चाचा, माझे लोन पास होणार आहे, बँकेच्या कर्मचाऱ्यांना कमिशन दिल्याशिवाय ते लोन पास करत नाहीत म्हणताना माझ्याकडे पैसे नसताना सुद्धा मी इतराकडून 2 लाख रुपये त्याला घेऊन दिले. त्याचाही भुर्दंड मलाच बसलेला आहे आणि 1 लाख ह्याच्या आधीची रक्कम माझी त्याच्याकडे होती, म्हणजे 17 ते 17.5 लाखाचा त्यांनी मला फसवणूक केलेली आहे.
ही फसवणूक किती महिन्यात झालेली आहे?
हे 4 महिन्यात झालेली आहे, 3 ते 4 महिन्यात. की माझं बँक प्रकरण होणार आहे, 20 लाख रुपये माझ्याकडे येणार आहेत, ती एक रकमी मी तुम्हाला देतो असं म्हणून त्यांनी बोळवण केली आणि मग मी त्या रकमेची फसवणूक झाली.
एकूण रक्कम किती आहे? आपण सांगतात 17 ते 18 लाख, इथं 13 लाख आहे, म्हणजे
13,42,000चा तर माझ्याकडे जे मी नागपूरवरून जे माल मागवत होतो त्या पावत्याच्या आधारे 13,42,000 वर चिल्लर रक्कम आहे, हे आहे आणि 1 लाख माझी मागील बाकी. आणि दुसरी गोष्ट, ज्याच्याकडून मी व्याजाने पैसे घेऊन दिले ती 2,000 रुपये मी आज स्वतः भरत आहे. त्याची डायरी माझ्याकडे आहे की रोज 2,000 रुपये त्या व्यक्तीला मी भरतोय. असे धरले तर किती होतात तुम्हीच हिशोब करा.
हा पळून गेला हे तुम्हाला कसं माहीत झालं? म्हणजे
पळून गेला की मी त्याच्या दुकानी गेलो. दुकानी गेल्यानंतर मला त्याचे जे कामगार माझ्याकडे त्याचे कामगार येत होते की त्यांच्याकडून मला कळालं की सदर व्यक्ती 2 दिवस झालं पळून गेलेला आहे त्याच्या. मग त्यानंतर मी DCP Kabade सरांना भेटून सगळी वकील यांच्याकडे सर्व माहिती पुरवली आणि ती माहिती टायपिंग करून सदर साहेबांना सर्व निवेदन देण्यात आलो. त्याला आज यश आलेलं आहे की आज FIR दाखल झाली. की DCP साहेबांना एकच कळकळीची विनंती आहे की मी आज आहे सिनियर सिटीजन, आज कुठलाही काम मला होत नाही.
मी दुकानी बसूनच फक्त सुपारी विक्री करत होतो, पण आज माझं सगळं भांडवलच हे व्यक्ती घेऊन पळून गेलेला आहे फसवणूक करून. की त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर तपास करून ह्या व्यक्तीला पकडण्यात यावे. तसेच या व्यक्तीकडे पासपोर्ट आहे, शक्यतो तो देशाबाहेरही पळून जाऊ शकतो. तर CP साहेबांना आणि DCP साहेबांना विनंती आहे की लवकरात लवकर या व्यक्तीला पकडण्यात यावे.
फक्त आपलीच फसवणूक झालेली आहे का अजून सोलापुरातील व्यापाऱ्यांची फसवणूक झाली आहे?
सोलापुरात कमीत कमी 5 ते 6 कोटीचा हा भ्रष्टाचार आहे. 5 ते 6 कोटी लोकांना यांनी फसवलेलं आहे. आज हे व्यक्ती लोक पुढे यायला भेट आहेत की FIR दाखल केल्यानंतर आमच्यावर काय कारवाई होईल का, ह्याकरता लोक येत नाहीत. माझा लिगल व्यवसाय आहे, त्याकरता मी स्वतः FIR दाखल केली.